नमस्कार मंडळी, पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथून हिंदूंचं मोठ्या प्रमाणात पलायन होत आहे. तिथे हिंदूंना जगणं अवघड झालेलं आहे. कट्टरपंथीय मुस्लिम आणि बांगलादेश मधले अतिरेकी तिथे धुमाकूळ घालतात. हिंदूंची घरं जाळलेली आहेत, हिंदूंची देव देवळं देखील जाळलेली आहेत. तिकडचा हिंदू आपला जीव वाचवण्यासाठी तिथून पलायन करतोय. अतिशय विदारक अशी तिकडची स्थिती आहे. ही स्थिती संपूर्ण देशाला कळली आहे. मात्र इंडी आघाडीतले घटक पक्ष याबद्दल एक अवाक्षरही काढत नाहीये. इतकंच नाही तर मीडियामधले काही सेक्युलर दलाल तेही याबद्दल बोलत नाहीयेत. मीडिया त्याच्या बातम्या फार कमी प्रमाणात दाखवते, लोकलज्जेस्तव बातम्या दाखवल्या जातात. अशी परिस्थिती असताना या सगळ्यांबद्दल कोणतीही आशा आकांक्षा आपल्याला नाही, हिंदूंना नाहीये. पण या इंडी आघाडीतला एक घटक पक्ष त्याबद्दल मात्र निश्चित इच्छा आकांक्षा आहेत आणि तो घटक पक्ष आहे उबाठा सेना. उबाठा सेनाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे वारंवार सांगतात की आम्ही भाजपला सोडलेलं आहे पण हिंदुत्व सोडलेलं नाहीये. आता उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाने हिंदुत्व सोडलेलं नाही हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. उद्धव ठाकरे मागच्या काही दिवसात पश्चिम बंगालमधल्या घटनेबद्दल अजिबात बोलत नाहीयेत. हेच उद्धव ठाकरे आपलं हिंदुत्व दाखवताना बांगलादेशातल्या हिंदूंबद्दल मात्र बोलले होते. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत होते त्यावेळेस उद्धव ठाकरे म्हणाले होते की मोदींनी हे बांगलादेशामधल्या हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत ते रोखून दाखवावे, ते रोखावेत, तिकडच्या हिंदूंचं रक्षण करावं. मोदी यांनी एका फोनवर रशिया युद्ध थांबवलं, रशिया युक्रेनचं युद्ध थांबवलं. तसाच एक फोन करून हे हिंदूंवरचे, बांगलादेशातल्या हिंदूंवरचे अत्याचार थांबवावे. चांगली भूमिका होती मित्रांनो. हिंदूंबद्दल जर कोण भूमिका घेत असेल तर त्याला योग्यच म्हणावं लागेल. पण आता वेळ आलेली आहे मित्रांनो. आता उद्धव ठाकरे हे एक फोन करू शकतील आणि त्या फोनवर ते पश्चिम बंगालमधील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवू शकतील. कारण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamatabanarji आणि उद्धव ठाकरे यांचं सख्य आहे.
हा जो तुम्ही फोटो बघताय मित्रांनो, तो फोटोच हे सगळं सांगतोय की mamatabanarji आणि उद्धव ठाकरे यांचं किती सख्य आहे. mamatabanarji उद्धव ठाकरे यांना राखी बांधतायत. आता खरी कसोटी आहे मित्रांनो की उद्धव ठाकरे यांनी आपलं हिंदुत्व दाखवून द्यायचं. त्यांनी ममता बॅनर्जींना फोन करावा आणि त्यांना सांगावं की काय चाललंय ममता दिदी, तुमच्या पश्चिम बंगालमध्ये काय चाललंय, हे रोखा, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदूंचं संरक्षण करा, हे सांगायची वेळ आता आलेली आहे. पण उद्धव ठाकरे त्याबद्दल बोलत नाही. ठीक आहे, ममता बॅनर्जींना उद्धव ठाकरे सांगू शकत नसतील कारण त्या दिदी आहेत, त्यांच्यापेक्षा मोठ्या आहेत. मग कमीत कमी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तरी सांगावं की काय चाललंय पश्चिम बंगालमध्ये, तिथे राष्ट्रपती शासन लागू करा. पण मागच्या काही दिवसांमध्ये आतापर्यंत उद्धव ठाकरे यांनी पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल ब्रही काढलेला नाही. आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही म्हणता म्हणता उद्धव ठाकरे पश्चिम बंगालमधल्या मुसलमानांना वाईट वाटेल, ते बघून महाराष्ट्रातल्या मुसलमानांना वाईट वाटेल म्हणून पश्चिम बंगालमधल्या हिंदूंबद्दल उद्धव ठाकरे अवाक्षरही काढत नाही. हे उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व आहे मित्रांनो, आणि हे हिंदुत्व वारंवार उघडकीस आणलं पाहिजे. कारण वारंवार उद्धव ठाकरे नाहीतर संजय राऊत सांगत असतात की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, आम्ही अजूनही हिंदू आहोत, आमचं हिंदुत्व वेगळं आहे. मग यांचं हिंदुत्व वेगळं म्हणजे कोणतं, की हिंदूंचं पलायन झाला तरी चालेल, त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला तरी चालेल, पण मुसलमानांना वाईट वाटू नये, मुसलमानांच्या भावना दुखावू नये, हे यांचं हिंदुत्व. तेच हिंदुत्व वारंवार दिसून येत आहे. आज उद्धव ठाकरे यांच्याकडे संधी आहे की त्यांनी आपलं हिंदुत्व दाखवून द्यावं, ममता बॅनर्जींना जाब विचारावा की का असं होतंय, का हिंदू तिथून बाहेर पडतोय. अगदी ममतांना नाही सांगितलं तर निदान मोदींना तरी सांगावं की तिथे राष्ट्रपती शासन लागू करा. पण उद्धव ठाकरे बोलणार नाही, कारण mamatabanarji या त्यांच्या गटातल्या आहेत, त्यांच्या वर्तुळातल्या आहेत, आणि वर्तुळातल्या व्यक्तींनी कितीही अन्याय अत्याचार केला तरीही बोलायचं नसतं.
उद्धव ठाकरे युक्रेन, रशिया, अमेरिकेलाही सल्ला देतील, पण ते आपल्याच देशात असलेल्या ममता बॅनर्जींना मात्र सल्ला देणार नाही. कारण ममता बॅनर्जींना सल्ला दिला तर मुस्लिम रागवतील आणि मुस्लिम रागवले तर आधीच राजकारणात नो मोहर असलेली उबाठा सेना कुठे नावालाही शिल्लक राहणार नाही. हे राजकारण आहे, हे राजकारण आहे आणि उद्धव ठाकरे हे राजकारण सातत्याने खेळतायत मित्रांनो. आज पश्चिम बंगालचा विषय इथे आणण्याची गरज काय, तर त्याची गरज आहे मित्र, गरज आहे. आणि ती गरज अशी आहे की mamatabanarji या जर उद्धव ठाकरे यांच्या बहीण असतील, दिदी असतील, तर उद्धव ठाकरेंना हक्क होतो त्यांनी तिकडच्या पश्चिम बंगालमधल्या हिंदूंबाबत ममता बॅनर्जींना जाब विचारावा. पण तो जाब उद्धव ठाकरे विचारत नाहीयेत. इथे उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व किती लंगडं आहे हे दिसून येतंय, हे दिसून येतंय. तुम्ही तोंडाने कितीही बोला की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, आमचं हिंदुत्व वेगळं आहे, तरीही असे काही प्रसंग घडतात की त्यावेळेस तुम्ही उघडे पडता. हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला आपली जागा दाखवून दिलेली. फार लांब नाहीये मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं घोडं मैदान लांब नाहीये. निदान तिथे तरी कंप्लीट हार होऊ नये म्हणून चिंता करा आणि चार शब्द हिंदूंबद्दल बोला. असो मंडळी, मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.